माझं नाव अरुण नारायण सिद्धये, तळकट दोडामार्ग, पोलीस सावंतवाडी तालुका. आम्ही मराठ्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर सत्याग्रह केला. त्याच्या आधी 2 दिवस आमच्या घरी बैठक झाली. अमक्या ठिकाणी जाऊन सत्याग्रह करायचे, सर्वांनी नारायण मंदिरात जमायचं. नारायण मंदिरात जमून सर्वांनी कुठं काय करायचं ठरवलं. त्याप्रमाणे 4 दिवस प्रत्येक बॅचच्या तीन दोन दोन सगळ्याच्या तुकड्या केल्या आणि चारही वाडीत पाडले आणि प्रत्येकाच्या हातात पत्रकं वाटायचं काम होतं. आणीबाणी विरोधी पत्रकं चारही प्रत्येकासाठी चारही दिशांनी एकदम त्या भाजी मार्केटच्या समोर इथं एकत्र यायचं, असा प्लॅन झाला. आणि आम्ही ते आता वाटलं आणि शेवट तिथं आम्ही येणार इतक्यात पोलीस आले, हातातली पत्रिका फेकून दिली आणि त्याच्यानंतर त्याने आम्हाला अटक केली आणि तर ह्याच्यात घेऊन गेले पोलीस स्टेशनला आणि मग कोर्टात घेऊन तुरुंगात काढलेली. तिथं वाडीत आम्ही 1-2 महिना, रत्नागिरीत एक एक महिना राहिलो. एकूण 3 महिने कारावास भोगला. आणि तिथून आम्हाला मोकळं केल्यानंतर आम्ही तिथून पळून कोतवड्याला गेलो. कोतवड्यातून त्या मार्गे रत्नागिरीच्या भगवती बंदरावर तिथं उतरलो. त्यावेळी पोट होता, पणजी बस होती, बोट. तिथं आम्ही पणजीला गेलो. तिथं माझा भाऊ होता. तर तिथं यायच्या आधीच भावानं सांगितलं, इकडे येऊ नको, इकडे आधीच आहे. मग आम्ही तिथं गपचूप उठलो आणि परत घरी आलो. कळण्यातून चालत चालत गपचूप आमच्या घरी पोहोचलो.